अगं अंता, आता जवळच नारळी पौर्णिमा आहे ना, तर तू आपल्या ओल्या खोबऱ्याचे वड्या करते का छानपैकी?
हो, नक्की करून देते ना. नारळाची वडी करण्यासाठी आपल्याला इथे डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे आणि ते मी दीड कप घेतलेला आहे. तसं तुम्ही वाटीनेसुद्धा घेऊ शकता, पण हे माझ्याकडे मोजमाप आहे त्याप्रमाणेच घेतलेलं आहे. आणि नंतर एक कप दूध घ्यायचं, अर्धा कप साखर घ्यायची आणि दोन आपल्याला मिल्क पावडर घ्यायचं. जसे दहा रुपयाच्या पुड्या भेटतात ना, त्या दोन वापरलेल्या आहे. थोडंसं तूप आणि ड्रायफ्रूट, काजू बदाम. बस, याला काही जास्त काही सामान लागत नाही. खूप कमी सामानामध्ये आपली हे barfi तयार होते. आणि आज मी तुम्हाला नारळाची barfi करून दाखवणार आहे. एका कढईमध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. तूप एक चम्मच टाकायचं आणि थोडं पातळ झालं की लगेच आपल्याला त्यामध्ये साखर टाकायची आहे. साखर टाकली की लगेच त्यामध्ये आपल्याला दूध टाकायचं आहे. ते रोजचं वापरणीचं दूध असते ना, तेच दूध आम्ही वापरलेलं आहे. काही विकतचं दुधाचं पाकीट काही मी इथं वापर केला नाही. थोडं पातळ दूध आहे. साखर विरघळेपर्यंतच आपल्याला फक्त हे गरम करून घ्यायचं आहे, जास्त काही गरम करायचं नाही. साखर आपली पूर्ण विरघळलेली आहे आणि नंतर त्यामध्ये आपल्याला खोबऱ्याचा किस टाकायचा आणि त्यामध्येच आपल्याला मिल्क पावडर टाकायचा आहे. विकतच्या दोन पुड्या इथे वापरलेल्या आहे मी. लागेल तर तुम्ही त्यामध्ये परत टाकू शकता, पण मिल्क पावडर टा टाकली ना तर बर्फीची चव एकदम पेढ्यासारखी लागते. आणि नंतर त्यामध्ये आपल्याला विलायची टाकायची. आता प्रत्येकाची सांगू का, वडी करण्याची पद्धत वेगवेगळी आहे. मी माझ्या पद्धतीने तुम्हाला सांगत आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने सहज कोणाला जमेल, अतिशय तोंडात टाकताच विरघळणारी अशी आज मी तुम्हाला barfi करून दाखवणार आहे. आता नारळी पौर्णिमा म्हटलं म्हणजे barfi करायलाच हवी आणि त्यानिमित्तानं आपण सहज करतो किंवा तसं आपण केव्हाही करू शकतो, परंतु नारळी पौर्णिमेला सहसा करतात. आणि कसं झालं म्हणून समजायचं तर गोळी झाली की समजायचं का आपलं हे झालेलं आहे, किंवा कढईला सुटत आलं की लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि प्लेटला तूप लावून त्यावर आपल्याला हे सारण टाकून द्यायचं आहे. आणि वाटीलासुद्धा थोडंसं तूप लावायचं मागून आणि पटकन थापून घ्यायचं आपल्याला, चांगलं थंड होऊ द्यायचं आणि त्यावरच आपल्याला थापून पूर्ण असं प्लेन करून घ्यायचं. आणि तुम्ही ड्रायफ्रूट टाकू शकता, जे तुमच्याकडे ड्रायफ्रूट असेल ते तुम्ही टाका किंवा नाही टाकलं तरी चालेल, काही हरकत नाही.
आणि नंतर मग काय करायचं आपल्याला, थंड झाल्यावर त्या वड्या काढून घ्यायच्या आहे. हलक्या हाताने काढायच्या, अतिशय नरम झालेल्या आहे आणि थंड झाल्यावर अजून त्या थोड्या कडक येतात. हा व्हिडिओ मी तुम्हाला खूप सिंपल पद्धतीने सांगितला आहे, तुम्ही नक्की या पद्धतीने ह्या वड्या करून बघा, तुम्हालाही जमेल. प्रयत्न करा, नक्की करा. हे घ्या खोबऱ्याच्या वड्या.
Very nice, thank you.
आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त का आनंदी राहा.